हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज रेसिपी वगैरे काही बनवणार नाही आहे. मी तुमच्यासोबत बोलायसाठीच आज शूट केलं आहे. कारण तर माझी यूट्यूब फॅमिली 1000ची झालेली आहे. त्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि असेच सपोर्ट करत राहा समोर पण, आणि छान छान मी रेसिपी दाखवत राहीन. आणि माझं असं आहे की मला असं स्वतः काहीतरी करायचं आहे, त्यामुळे तुमचा मला सपोर्ट खूप जरुरी आहे. आणि मी अशी छान छान रेसिपी वगैरे टाकत राहीन. त्यासाठी मी आज शूट केलेला आहे. रेसिपी आज काही नाही, उद्या टाकणार. आणि माझ्या रेसिपी पाहत चला पण नक्की, कारण तर व्ह्यू वगैरे नाही आहे आणि वॉच टाईम आपला बऱ्यापैकी वाढून आहे. तर मला खूप जरूरत आहे. आणि मी तसं इथं आता बाहेर शूट केलं आहे, किचनमध्ये वगैरे शूट नाही केलं, बाहेर पोर्चमध्ये बसून शूट केलं. आणि मला तुम्ही खूप सपोर्ट करत आहात. मला असं वाटलं नव्हतं की इतक्या लवकर माझे 1000 सबस्क्रायबर बनन बा म्हणून, मला बिलकुलच वाटलं नव्हतं. पण खूप आनंद पण खूप होत आहे, कारण तर मला तुमचा सपोर्ट मिळत आहे आणि समोर पण असाच मिळत राहू द्या, खूप अशी आशा करते. आणि खूप माझी इच्छा खूपच आहे की माझं स्वतः असं काहीतरी बनावं आणि फॅमिलीला सपोर्ट करावं. त्यासाठी thank you आणि खूप खूप धन्यवाद. असे सपोर्ट करत राहा प्लीज प्लीज. ठीक. आणि एक सांगायचं होतं मला, माझे शॉर्ट वगैरे बघत जा आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी याच्यामध्ये पण शॉर्टमध्ये पण टाकते आणि व्हिडिओ पाहत चला. आणि आता मला तेवढा काही आणि खूप खूप जास्त आनंद होत आहे की माझी फॅमिली 1000 सबस्क्रायबरची झाली आहे. आणि तुमच्यासोबत बोलताना आणि शूट वगैरे करताना आणि रेसिपी करताना मला खूप छान वाटते, खूप बरं वाटते. आणि असं मी जास्त खूप काही बोलून नाही आहे, पहिली बार आहे यूट्यूब असं बनवणं. तर माझ्याकडून काही गलती वगैरे होत असेल बोलताना तर मला समजून घ्या. तुम्ही समजून घेण्याची खूप जरूरत आहे मला, कारण तर पहिली बार मी एवढं म्हणजे स्वतःचं असं काहीतरी बनवत आहे, पण मला नक्की बनवायचं आहे आणि स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे. पहिली गोष्ट तर सपोर्ट करायचं आहे मला माझ्या परिवाराला.
ठीक आहे, मला तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं आहे. मध्ये मध्ये थोडं शूट थांबवावं लागत आहे, कारण तर माझ्या भावना थोडं हे होऊन राहिल्या. तर ठीक आहे, आपण उद्या रेसिपीमध्ये भेटू. Thank you आणि खूप खूप धन्यवाद, खूपच धन्यवाद. असेच सपोर्ट करा प्लीज प्लीज. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. आता आज तर रेसिपी बनली नाही तरी पण.